Welcome to new perfect study center. तर आज आपण Maha T E टीची जी काही दहा नोव्हेंबरला एक्झाम होणार आहे त्या बाबतीत मानसशास्त्र विषयाचे जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत आणि व्याख्या आहेत, ह्या व्याख्यांचे विस्तृत विश्लेषण आपण यामध्ये बघणार आहात. तर आपण यापूर्वीसुद्धा मानसशास्त्र या विषयाच्या फडके यांच्या पुस्तकावरील व्हिडिओची सिरीज बनवलेली आहे. ज्यांनी ती सिरीज पाहिलेली नसेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक त्या तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच तुम्ही प्लेलिस्ट सेक्शनमध्ये गेले तर M H T E T मानसशास्त्र किंवा सायकोलॉजी तुम्हाला त्यामध्ये ती प्ले प्लेलिस्ट सापडून जाणार आहे. जास्तीचा वेळ न घेता आपण मानसशास्त्र या विषयाचे जे काही पॉईंट्स आहेत ते पॉईंट्स आपण बघणार आहात. पॉईंट्स आहेत, दोन लेसनचे पॉईंट्स मी इथं काढलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास किंवा अशाच प्रकारचे आणखी काही पॉईंट्स तुम्हाला पाहिजे असल्यास कमेंटमध्ये जरूर कळवा. मी अशाच प्रकारचे व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येत राहील. तर चला, मानसशास्त्र. मानसशास्त्र मन म्हणजे मन आणि एखाद्या विषयाचा पद्धतशीर वस्तुनिष्ठ स्वरूपाचा अभ्यास म्हणजे शास्त्र. आता मानसशास्त्र म्हणजे एखाद्या म्हणजे एखादं काही शास्त्र जर म्हटलं तर एखाद्या विषयाचा पद्धतशीर वस्तुनिष्ठ स्वरूपाचा अभ्यास म्हणजे आपण शास्त्र म्हणतो. तर मानसशास्त्र म्हणजे काय? मनाचा वस्तुनिष्ठ व पद्धतशीर अभ्यास म्हणजे मानसशास्त्र. आपलं जे मन आहे, मनाचा वस्तुनिष्ठ आणि पद्धतशीर अभ्यास करणे म्हणजे मानसशास्त्र होय. मग अशा प्रकारच्या ज्या काही मानसशास्त्राच्या व्याख्या आहेत त्या व्याख्यासुद्धा आपण या पॉईंट्समध्ये कव्हर करणार आहोत. मानसशास्त्र म्हणजेच आणखी एक व्याख्या आहे, मन हे मानवी वर्तनाचे, मन काय? मानवी वर्तनाचे स्फूर्ती, प्रेरणा आणि शक्तिस्थान आहे. अशा मनाचे शास्त्र ते मानसशास्त्र. आता पूर्वीचे जे काही मानसशास्त्रज्ञ होते यांनी मनालाच मानसशास्त्र किंवा मनाची संकल्पना शास्त्राशी जोडली, म्हणून त्यांनी मनाला मोठ्या प्रमाणात काय महत्त्व दिलेलं आपल्याला समजून येते. नंतर चौथी जी व्या चौ चार नंबरचं जे आहे ॲरिस्टॉटल. ॲरिस्टॉटल हा जो आहे हा मानसशास्त्राचा काय आहे, जनक आहे आणि त्याने मानसशास्त्रावर आधारित डी ॲनिमा नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. ॲरिस्टॉटल यांच्या मते आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र. आता ॲरिस्टॉटल पुढे जाऊन मनाशी तर नाही लावत, तर जो काही आपल्या शरीरातील अंतरात्मा असतो आणि त्या आत्म्याचा जो काही शास्त्र आहे तेच मानसशास्त्र असं तो म्हणतो. त्याच ॲरिस्टॉटलच्याच काळातील एक विचारवंत आहे प्लेटो. प्लेटो यांनी रिपब्लिक नावाचा ग्रंथ लिहिला. कोणता लिहिला? रिपब्लिक. आता रिपब्लिक नावाचा ग्रंथ हा राजकारणाशी निगडीत आहे. त्याचप्रमाणे त्यांनी याच्यामध्ये रिपब्लिक या ग्रंथामध्ये व्यक्तिभिन्नतेसंबंधी वेगवेगळे विचार मांडलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर त्यांच्या मते आत्म्यासंबंधी चर्चा करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. आता हा जो प्लेटो ॲरिस्टॉटलच्या समकालीन विचारवंत आहे, हा सुद्धा ॲरिस्टॉटलच्या मताला दुजोरा देतो की यामध्ये आत्म्यासंबंधी चर्चा करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. मग नंतर मनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशा प्रकारच्या व्याख्या आपल्याला पाहायला मिळतात. पुढे जाऊन मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञाने एक व्याख्या केलेली आहे, मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. जे काही प्राचीनकालीन आपले मानसशास्त्रज्ञ आहेत यांनी मनाला मोठ्या प्रमाणात आधार दिलेला आहे. आणि मन म्हणजे काय? मग मनाची जी काही व्याख्या आपण मानसशास्त्राची व्याख्या करतो आपण, मन म्हणजे काय? मन हे शरीरामध्ये कुठे असते? तर तुम्हाला माहीतच आहे, मन हे चंचल आहे, एका ठिकाणी आता इथं तर एका क्षणात कुठे, तर मन हे इतरत्र भटकत असते. त्याचप्रमाणे मनाची व्याख्या काय? मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय. मानवी मन हे अनुभव मिश्रित असते आणि त्याचं वर्णन करणे, वर्णना त्याचे मनाचे वर्णन करणारे शास्त्र म्हणजेच मानसशास्त्र आपल्याला यामधून पाहायला मिळते. तर पुढे जात असताना अठराशे एकोणऐंशीमध्ये जर्मनीतील लाईपझिग विद्यापीठात विल्यम वुंट हे एक गृहस्थ होते. तर यांनी खूप सारे प्रयोग केले आणि त्यांनी लाईपझिग विद्यापीठामध्ये मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन केली. नंतर आहे फ्राईड. फ्राईड काय म्हणतो? मानवी वर्तनाच्या मुळाशी काय असतात? अबोध प्रेरणा असतात, म्हणजेच त्या प्रेरणांचा बोध होत नसतो. नंतर आहे वॅटसन. वॅटसन काय करतात मानसशास्त्राची व्याख्या? मन आणि बोधावस्था. मन आणि बोधावस्था. बोधावस्था म्हणजे काय? एखाद्या संबोधाचं बोधात रूपांतर होणे किंवा समजणे. जुगारून देऊन मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र. आता वॅटसन इथं मानसशास्त्राची व्या व्याख्या ही वेगळी करते. मानव मानव कशा प्रकारे समाजामध्ये वर्तवणूक करतो आणि त्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र. मग नंतर पुढे जाऊन मन हा एक शास्त्रज्ञ आहे. ह्या व्याख्या मोस्ट इम्पॉर्टंट आहेत आणि ह्या व्याख्या दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसपर्यंत Maha T E टीच्या एक्झाममध्ये दोन्ही पेपरला विचारल्या गेलेल्या आहेतच. मानसशास्त्र हे अनुभव व वर्तनाचे शास्त्र ठरवले. काय मन काय म्हणते? अनुभव आणि वर्तनाचे शास्त्र म्हणजेच मानसशास्त्र. पुढे जाऊन मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स या दोघांनी मिळून मानसशास्त्राची व्याख्या केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र. मानव आणि मानवेतर जे काही प्राणी आहेत, मानवाच्या इतर किंवा वेगळे प्राणी जे आहेत त्यांच्या वर्तनाचे शास्त्र हे मानसशास्त्र आहे. तर आपल्याला माहीत आहे की जे काही मानसशास्त्रज्ञ आहेत त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केलेले आहेत, प्राण्यांवरती सुद्धा प्रयोग केलेले आहेत आणि त्या प्राण्यांचा अभ्यास करून त्यांनी मानसशास्त्रामध्ये वेगवेगळ्या सुधारणासुद्धा घडवून आणलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. वुडवर्थ यांनी वर्तनाचे सूत्र लिहिलेले आहे. त्यांच्या मते behaviour B S O R stimulate organism आणि रिस्पॉन्स इन इंग्लिश आणि मराठीमध्ये वर्तन, वर्तनाला उद्दीपकाची जोड किंवा जीव आणि त्यानंतर प्रतिक्रिया, अशा प्रकारे वर्तनाचं सूत्र वुडवर्थ यांनी मांडलेलं आपल्याला पाहायला मिळते. आता आपण पाहिलं आहे मानसशास्त्राच्या व्याख्या, मनाच्या व्याख्या. तर पुढे पा जात असताना आपल्याला शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजेच एज्युकेशनल सायकोलॉजी याची सुद्धा आपल्याला व्याख्या पाहायच्या आहेत. नंतर सी ई स्किनर हा एक मानसशास्त्रज्ञ आहे. त्याने मानसशास्त्राची व्याख्या, शैक्षणिक मानसशास्त्राची व्याख्या केलेली आपल्याला पाहायला मिळेल. अध्ययन अध्यापनाशी संबंध असणारी मानसशास्त्र शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. अध्ययन म्हणजे शिकणे, अध्यापन म्हणजेच शिकवणे यांच्याशी संबंध असणारी मानसशास्त्राची शाखा म्हणजेच काय, शैक्षणिक मानसशास्त्र आपल्याला इथं पाहायला मिळते. जड या विचारवंताने सुद्धा एक मानसशास्त्राची, शैक्षणिक मानसशास्त्राची व्याख्या केलेली आहे. शिकवणाऱ्याच्या वर्तनाचा व त्या वर्तनाच्या मुळाशी असणाऱ्या प्रेरणेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. तीन नंबर वृथी आणि पॉवर्स यांनी म्हण म्हणल्याप्रमाणे जे शास्त्र मान्यता पावलेल्या मानसशास्त्रीय तत्वांचा उपयोग शैक्षणिक समस्यांचा उलगडा करण्यासाठी करते ते शैक्षणिक मानसशास्त्र. आता यांची जी व्याख्या आहे ते स्पष्ट आपल्याला पाहायला पुढे मिळते. म्हणजे जे काही मान्यता पावलेले मानसशास्त्रीय तत्व आहेत किंवा सिद्धांत आहेत यांचा उपयोग शैक्षणिक ज्या शिक्षणातील समस्या आहेत ते उलगडण्यासाठी करण्यात येतो अशा शास्त्राला शैक्षणिक मानसशास्त्र असे म्हणतात. आता शिक्षण म्हणजे काय? आता आपण पाहिलं शैक्षणिक मानसशास्त्राच्या व्याख्या. आता शिक्षण म्हणजे काय? एज्युकेशन लॅटिन भाषेत टू एड्युसेअर म्हणजेच टू लीड म्हणजे मार्गदर्शन करणे असा याचा शब्दशः अर्थ होतो. म्हणून शिक्षण म्हणजे व्यक्तीचा सर्वांगीण विकास. म्हणजे शिक्षण म्हणजे काय? व्यक्तीचा सर्वांगीण विकास म्हणजे सर्व बाजूंनी झालेला विकास होय. नंतर आहे शिक्षण म्हणजे व्यक्तीच्या वर्तनातील सुयोग्य बदल होय. म्हणजे शिक्षण घेतल्याने माणूस हा सुसंस्कृत आणि सुसंस्कारी होतो, म्हणूनच वर्तनातील चांगला बदल म्हणजे शिक्षण. बालमानसशास्त्र म्हणजे काय? बालकाच्या वर्तनाच्या शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे बालमानसशास्त्र. आता आपण मान मानसशास्त्राच्या व्याख्या पाहिल्या, मनाच्या व्याख्या पाहिल्या.
आणि त्याच्यानंतर आपण शैक्षणिक मानसशास्त्राच्या व्याख्या पाहिल्या. तर आता आपल्याला बाल मानसशास्त्र म्हणजे काय, बालकाच्या व जे वर्तन असते आणि त्याच्या ज्या काही शास्त्रीय पद्धती आहेत अभ्यास करण्याच्या, तेच म्हणजे काय शास्त्र म्हणजे बालमानसशास्त्र होय. अशा प्रकारे व्याख्या पाहायला मिळते. मग नंतर पुढे जात असताना आपल्याला वर्तन अभ्यासाच्या ज्या काही पद्धती आहेत त्या पद्धती पाहायला मिळतात. वर्तन अभ्यासाच्या दोन पद्धती आहेत, एक आहे शास्त्रीय पद्धत आणि एक आहे अशास्त्रीय पद्धत. तर शास्त्रीय पद्धतीमध्ये कोणकोणते आहेत उपपद्धती, त्यात प्रायोगिक, जीवन वृत्तांत, एक्सपेरिमेंटल मॅटर, जीवन वृत्तांत म्हणजेच आपण त्याला म्हणू शकतो केस स्टडी, सर्वेक्षण आहे, नंतर वैकासिक, नंतर आहे मनोविश्लेषणात्मक. ह्या वर्तन अभ्यासाच्या पद्धती आहेत. म्हणजे आपण ऑब्झर्वेशन करून त्यानुसार आपले निष्कर्ष हे ठरवत असतो किंवा त्यांचं मूल्यांकन करत असतो. आता ज्या काही अशास्त्रीय म्हणजेच ज्या शास्त्राला अनुसरून नाहीत अशा पर्यक, दंतकथा किंवा आत्मनिरीक्षण करणे ह्या अशास्त्रीय वर्तन अभ्यासाच्या पद्धती आपल्याला पाहायला मिळतात. नंतर आहे चौदा नंबरचं आत्मनिरीक्षण. आत्मनिरीक्षण म्हणजे काय, अंतर्मुख होऊन स्वतःच्या अनुभवाचे निरीक्षण करण्याच्या पद्धतीस आत्मनिरीक्षण म्हणतात. म्हणजे आपले स्वतःचे निरीक्षण करणे म्हणजेच आत्मनिरीक्षण म्हणजे आपल्या अंतर्मनात डोकावून पाहणे. नंतर आहे बाह्य निरीक्षण, त्यालाच आपण म्हणतो वस्तुनिष्ठ निरीक्षण. जे काही बाहेरचं निरीक्षण असते ते आपण वस्तुनिष्ठ डोळ्यांच्या आधारावर आपण त्याचं निरीक्षण करू शकतो आणि सांगू शकतो. आणि आपल्या आतमधलं आपण कोणीही सांगू शकत नाही, ते आपल्यालाच माहिती असते. म्हणून बाह्य निरीक्षण म्हणजे काय, नैसर्गिक परिस्थितीत व्यक्तीच्या किंवा प्राण्याच्या वर्तनाचे केलेले निरीक्षण म्हणजे बाह्य निरीक्षण होय. नैसर्गिक परिस्थिती आता जे आहे नॅचरल, व्यक्तीच्या किंवा प्राण्यांच्या वर्तनाचे केलेले निरीक्षण हे काय होतं आहे, बाह्य निरीक्षण होते. मग पुढे जाऊन जे बी वॅटसन या वर्तनवादी मानसशास्त्रज्ञाने ही पद्धती अधिक उपयुक्त असल्याचे दाखवून दिले आहे. मग पहा, बाह्य निरीक्षण हे जे आहे हे जे बी वॅटसन यांनी अधिक उपयुक्त पद्धती आहे असं दाखवून दिलं आहे. प्रायोगिक पद्धती म्हणजे काय, प्रयोग म्हणजे नियंत्रित वातावरणात केलेले निरीक्षण असते. आता जे आहे प्रयोग आपण काय करतो, नियंत्रित गट आपण निवडलेला असतो आणि त्यांच्यावरती आपण प्रयोग एक प्रकारे प्रयोग करत असतो आणि त्यांचं निरीक्षण करत असतो किंवा मूल्यमापन मापन करत असतो. सर्वेक्षण पद्धती म्हणजेच आपण सर्वे करतो. सर्वेक्षणाचा अर्थ पाहणी करणे किंवा ऑब्झर्वेशन करतो आणि त्यानुसार आपण जो काही सर्वे वगैरे असते तो आपण राईट डाऊन करत असतो. नंतर आहे जीवनवृत्तांत पद्धत, यालाच आपण मानसशास्त्राच्या किंवा सोशल वर्कच्या भाषेमध्ये केस स्टडी असं म्हणतो. एखाद्या व्यक्तीचा सखोल अभ्यास करणे मानसिकदृष्ट्या काही व्यक्तीच्या वर्तनाचा सखोल अभ्यास करण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीचा सूक्ष्मपणे अभ्यास करण्यासाठी वापरली जाणारी पद्धती म्हणजे जीवन वृत्तांत पद्धत होय. यालाच आपण केस स्टडी असं म्हणतो. व्यक्ती सहकार्य पद्धत. या पद्धतीचा वापर करून फ्राईड यांनी वर्तनाबाबत क्रांतिकारक उपपत्ती मांडली. मग आता जीवनवृत्तांत पद्धतीचा वापर करून फ्राईड यांनी कोणती उपपत्ती मांडली? वर्तनाबाबत क्रांतिकारक उपपत्ती. अध्ययन. अध्ययन म्हणजे काय? आपण शिकणे. वर्तनातून घडून येणाऱ्या योग्य बदलास अध्ययन असे म्हणतात. आपले जे काही वर्तन आहे, वर्तन आपलं सतत हे बदलत असते, परिसरावर सुद्धा अवलंबून असते आणि याच्या घडून येणाऱ्या बदलास आपण काय म्हणतो? अध्ययन असे म्हणतो. मन, अनुभव व वर्तन यातील सुधारणेला मन यांनी अध्ययन अशी संज्ञा दिली आहे. अनुभव आणि वर्तन यातील सुधारणेला मन यांनी अध्ययन अशी संज्ञा दिली आहे. नंतर आहे गॅरेट. अध्ययन म्हणजे अशी कृती की जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करत असते. अध्ययन म्हणजे परिस्थितीला अनुलक्षण केलेल्या क्रियेमध्ये हेतुपूर्ण व टिकाऊ स्वरूपाचे बदल. अनुभवातून संभवणाऱ्या वर्तनातील बदलास अध्ययन असे म्हणता येईल. आता अध्ययन किंवा शिक्षण, शिकणे याच्या व्याख्या पाहिल्या. आता शिक्षण म्हणजे काय? शिक्षणाच्या व्याख्या कोणकोणत्या आहेत? तर गेट्स हा शैक्षणिक मानसशास्त्रज्ञ म्हणतो की शिक्षण म्हणजे विकासशील असा वर्तन बदल. शिक्षणाने आपल्यामध्ये जे काही विकासशील बदल होतो त्याला शिक्षण म्हणतात. महात्मा गांधीजी यांच्या मते by education means all round drawing out of the best in mind man body mind spirit. म्हणजे मन, भावना, मानवी वर्तन म्हणजे शारीरिक विकास, भावनिक विकास किंवा क्रियात्मक विकास होय. म्हणजे शिक्षण म्हणजे शारीरिक, भावनिक आणि क्रियात्मक विकास होय असं महात्मा गांधीजींच्या मते आपल्याला पाहायला मिळते. समायोजन. समायोजन म्हणजे तडजोड करणे, यालाच आपण म्हणतो इंग्रजीमध्ये ॲडजस्टमेंट. परिस्थितीशी जुळवून घेणे म्हणजे समायोजन. मग आपण पाहिलेलंच आहे. पुढे आहे अध्ययन वक्रामध्ये जर आपण पाहिलं तर ते पठारावस्था किंवा परिसीमा, सुरुवातीचा काळ आणि अंतिम प्रगतीचा टप्पा हे आपण पाहिलेलं आहे. तर अध्ययन वक्र म्हणजे काय? विशिष्ट कौशल्य संपादन करताना अध्ययनार्थ्याने केलेले प्रयत्न आणि त्याने केलेली प्रगती यांच्यातील परस्पर संबंध कसा आहे हे आलेखाच्या पद्धतीने आपणास दाखविता येते. अशा काढलेल्या आलेखास अध्ययन वक्र असे म्हणतात. आता तुम्हाला जर याचे जर सेपरेटली क्लास बघायचे असतील तर आपण याच्यावरती सेपरेट प्लेलिस्ट बनवलेली आहे मानसशास्त्रावरती, तिथं जाऊन तुम्ही सेपरेट क्लास पाहू शकता. तर हे जे आहेत हे शॉर्ट नोट्स आहेत.
आणि एक्झामसाठी मोस्ट इम्पॉर्टंट अशा नोट्स ह्या होणार आहेत. नंतर आता आपण पाहिला सेकंड नंबरचा जो लेसन आहे अध्ययन उपपत्ती, जे काही अध्ययनाच्या उपपत्ती आहेत किंवा वर्गीकरण आहे, कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी कोणती उपपत्ती मांडलेली आहे, साहचर्यवादी उपपत्ती कोणती, त्याच्यामध्ये ज्ञानात्मक उपपत्ती कोणती आणि आधुनिक उपपत्ती कोणती, हे याचा तक्ता आपण व्यवस्थितरित्या पाहणार आहात. तर पहा, साहचर्यवादी उपपत्तीमध्ये कोणकोणते मानसशास्त्रज्ञ येतात? Thorndike, Pavlov, Skinner, Watson, Guthrie आणि हल. नंतर त्यांनी मांडलेल्या उपपत्त्या, थॉर्नडाईक यांनी सहसंबंध उपपत्ती व प्रयत्न प्रमाद उपपत्ती मांडलेली आहे आणि या या उपपत्तीचा जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला प्लेलिस्टमध्ये सापडून जाणार आहे. पॅवलॉ पॅवलाची जी काही उपपत्ती आहे अभिजात अभिसंधान उपपत्ती. नंतर याने कुत्र्यावर केला स्किनर साधक अभिसंधान उपपत्ती आणि कबूतर किंवा उंदरावरती केलेला आपल्याला प्रयोग पाहायला मिळतो. वॉटसन वर्तनवादी विचारसरणी, वृत्ती सानिध्य अभिसंधान उपपत्ती आणि हल पद्धतशीर वर्तन उपपत्ती. हा जो तक्ता आहे तुम्हाला जोड्या जुळवामध्ये येत असतो, हंड्रेड पर्सेंट हा तक्ता पाठ करून घ्या. कोहलर समाकारवादी किंवा समष्टीवादी उपपत्ती आपण कोहलरचा सुद्धा पाहिलेला आहे, तो जो काही माकड आहे त्या माकडाचा. नंतर लेनिन क्षेत्रीय उपपत्ती, ज्ञाने श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती, टॉलमन यांनी मांडलेली संकेत अध्ययन उपपत्ती, आसुबेल अध्ययन अनुदेशन उपपत्ती, ब्रुनर ज्ञानात्मक उपपत्ती, कोफका यांनी मांडलेली समष्टीवादी उपपत्ती. मग नंतर आधुनिक उपपत्ती ब्लूम बांदुरा याच्यामध्ये जर म्हटलं तर प्रभुत्व संपादन उपपत्ती आहे, नंतर आहे सामाजिक अध्ययन उपपत्ती. आणि आधुनिक उपपत्त्यामध्ये माहिती प्रक्रियाकरण प्रतिमान, जे काही प्रतिमाने आहेत ते प्रतिमाने सर्व आधुनिक उपपत्तीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर हा जो ब्रॅकेट आहे हा तुम्ही व्यवस्थितरित्या लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. नंतर आहे अध्ययन. अध्ययन म्हणजे काय, थॉर्नडाईकच्या मते अध्ययन कशा प्रकारे होत असते. आता थॉर्नडाईकने प्रयत्न प्रमाद उपपत्ती मांडलेली आहे, तर त्याच्या मते उद्दीपक व प्रतिसाद यांच्यातील साहचर्य म्हणजे संबंध प्रस्थापित होणे म्हणजे अध्ययन होय. नंतर आहे साधक अभिसंधान. याच्यामध्ये जर पाहिलं विशिष्ट कंडिशनिंग थेअरी आहे, विशिष्ट उद्दिष्ट प्राप्तीसाठी स्किनरने मांडलेले आहे. जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनीभूत झाली असे म्हणतात. या साधनीभूत होण्याच्या अभिसंधानास साधिक साधक अभिसंधान म्हणतात.
तर ही जे साधक अभिसंधान उपपत्ती ही जी आहे हे स्किनर यांनी मांडलेली आहे. कोहलरच्या मते समस्या अभिजात अभिसंधान मर्मदृष्टीने सोडवल्या जातात. व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रियातून मर्मदृष्टी प्राप्त होते. नेक्स्ट आहे डेव्हिड आसुबेल. विशिष्ट प्रकारच्या ज्ञानाचे संपादन करणे हे शालेय जीवनाचे ध्येय असते. अध्ययन अनुदेशन उपपत्ती ही कुणाची आहे? डेव्हिड आसुबेल यांची आहे. जेरॉम ब्रुनर अध्ययनविषयक ज्ञानात्मक उपपत्ती यांनी मांडलेली आहे. जेरॉम ब्रुनरच्या मते आपण जर ज्ञान प्राप्त करत असाल तर आपल्यामध्ये ज्ञानाचे रूपांतर कशा प्रकारे होते? जुन्या माहितीचा अनावश्यक भाग वगळणे म्हणजे विस्मरण होणे आणि नवीन माहितीचा आवश्यक भाग समाविष्ट करणे म्हणजे ज्याला आपण म्हणतो अपडेट होणे. नंतर आहे संकल्पना प्रतिमानाच्या चार पातळ्या जेरॉम ब्रुनर यांनी सांगितलेल्या आहेत. तर पहिली पातळी आहे मूर्त पातळी, दुसऱ्या पातळीमध्ये होते परिचय आणि तिसऱ्यामध्ये आपण वर्गीकरण करत असतो आणि चौथी पातळी आहे अमूर्त पातळी. मग आता मूल्यमापनाच्या दोन तीन पद्धती आहेत. त्याच्यामध्ये आपण समेटिव्ह इव्हॅल्युएशन, वय समकालिक मूल्यमापन आणि वैकासिक मूल्यमापन, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन आणि निकष संदर्भ मूल्यमापन, क्रिएशन रेफरन्स इव्हॅल्युएशन. तर अशा प्रकारे आपण घटक एक आणि घटक दोनचे परिपूर्ण जे काही शॉर्ट नोट्सचे पॉईंट आहेत ते आपण पाहिलेले आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.